काय भाव गेले कांदे?
951.
951 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे बघा. आपले काय भाव गेले कांदे?
1320.
1320 रुपये गेले दादाचे. कुठून आले दादा?
आम्ही दुगलगाववरून.
दुगलगावून आले. काय नाव म्हटले? कोणतं बी येलोरच आहे का? दुगलगावून आले दादा. मीडियम गोल्टा सुपर माल आहे.
1256 रुपये.
1256 रुपये गेले. मीडियम गोल्टा.
मीडियम.
सुपर माल आहे. आणि ती गोल्टी काय भाव गेली?
ही नाही माहिती, पण पुढची माहिती आहे.
पुढची काय भाव गेली?
1091.
ही हे कुठे गेली शेतकरी? ओ दादा, काय भाव गेली कांदे? 605 रुपये गेली गोल्टी. हे किती गेले म्हटले?
न्यूजवाले का?
न्यूज. मीडियम गोल्ट आहे हे बघा. कुठले आहे दादा? मीडियम गोल्ट 1261 रुपये.